नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गणेश विसर्जनानंतर वेध लागतात ते नवरात्रीचे. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की यावर्षी नवरात्री कधी आहे आणि देवी कोणत्या वाहनावर स्वार होऊन येणार आहे. मित्रो, शारदीय नवरात्री दुर्गेच्या 9 रूपांना समर्पित आहे. या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. श्राद्धाच्या शेवटच्या दिवशी संध्याकाळपासून नवरात्रीची तयारी सुरू होते. यावेळी शेवटचे श्राद्ध म्हणजे सर्वपित्री अमावस्या 2 ऑक्टोबरला आहे. यानंतर 3 ऑक्टोबरपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. यानंतर 9 दिवस नवरात्रीचे खास साजरे होतात. अष्टमी व नवमीला कन्यापूजन करून 10व्या दिवशी दसरा सण साजरा केला जातो. मित्रो, नवरात्रीच्या काळात मातेचे आगमन आणि प्रस्थान खास मानले जाते. देवीच्या आगमनाचा दिवसावर नवरात्री समाप्ती अवलंबून असते. यावेळी 3 ऑक्टोबरपासून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. 3 ऑक्टोबरला गुरुवार असून देवी पालखीत विराजमान होऊन येईल. मित्रो, असे मानले जाते की देवीच्या आगमन आणि प्रस्थानाच्या वेळी वाहनाचा प्रभाव देश आणि जगावर होतो. यंदा माता पालखीवर स्वार होऊन येत आहे. पुराणात पालखी स्वारी शुभ मानली जात नाही. तथापि पालखी एक वाईट शगुन आहे आणि महामारीच्या उद्रेकाची भविष्यवाणी करते. हे पुढे कठीण काळ प्रतिबिंबित करते आणि या गरजेच्या वेळी मानवांनी एकत्र उभे राहण्याची गरज आहे. मित्रो, नवरात्रीचे 9 दिवस देवींच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पहिल्या दिवशी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचरणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, षष्ठीला कात्यायनी, सप्तमीला कालरात्री, अष्टमीला महागौरी आणि नवमीला सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. नवरात्री 9 दिवस चालतात. मित्रो, अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 12:18 सुरू होईल. 4 ऑक्टोबरला पहाटे 2:58 वाजता प्रतिपदा समाप्त होईल. अशा परिस्थितीत 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्राची सांगता 11 ऑक्टोबरला होणार आहे. विजया दशमी हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. मित्रो, अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. शारदीय नवरात्र अश्विन महिन्यातील शरद ऋतूमध्ये येतो, त्यामुळे या शारदीय नवरात्र म्हणतात.
पौराणिक मान्यतेनुसार देवी दुर्गेने जगाच्या कल्याणासाठी शारदीय नवरात्रीच्या 9 दिवसात महिषासुराशी युद्ध केले आणि विजयादशमीला त्याचा वध करून भक्तांचे रक्षण केले. शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची पूजा आणि उपवास करणाऱ्यांना कधीही त्रास सहन करावा लागत नाही. तर मित्रो, ही होती यंदा नवरात्र कधी आहे आणि देवीचे वाहन कोणते आहे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.